मागील वीस वर्षापासून पूर्णा प्रकल्प वसाहत नवीन इरिगेशन कॉलनी इथं पारंपरिक पद्धतीनं होळीचा उत्सव आणि रंगपंचमीचा उत्सव साजरा केला जातो. यावेळी नैसर्गिक रंगाचा वापर करून होळीचा उत्सव साजरा करण्यात आला आहे.
यावेळी ज्येष्ठ कार्यकर्ते कांगणे काका, बालू तेलंगे, रवींद्रनाथ टागोरमधील सदस्य स्वामी काका तसेच अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये श्रीकांत मोटरवार यांनी घरोघरी जाऊन सर्वांना रंगपंचमीच्या शुभेच्छा दिल्या. रंगपंचमीच्या कार्यक्रमास बहिरे सर, गोरे सर, मंचवार सर, सुनील कबाडे, प्रमोद कुलकर्णी, जंगम काका, चांदू चहाड कुलकर्णी, संजय बर्दापुरे, अशोक गुंडाळे, नंदू परदेशी आदींची उपस्थिती होती.
याही वर्षी एक आनंदाचा उत्सव साजरा करण्यासाठी आमच्या नवीन इरिगेशन कॉलनीमधील सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. सर्वांना होळीनिमित्त रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जवळपास एकवीस वर्षापासून हा उपक्रम सुजित आंबेकर यांच्या मार्गदर्शनाखाली चालवला जातो आणि त्यांच्या इथं शेवट नाश्त्यापर्यंत होत असतो. त्याबद्दल सर्वांतर्फे त्यांचे आभार.
प्रमाणे यंदाही नवीन पाटबंधारे वसाहत व इतर रवींद्रनाथ टागोर वसाहत आणि इतर वसाहतीतून हा धुळवंडीचा कार्यक्रम साजरा केला जातो. आजही आमचे समाज बांधव सगळे मित्रमंडळी उत्साहानं या ठिकाणी सगळ्या वसाहतीमध्ये फिरून सुजू आंबेकर यांच्या घरी येऊन या ठिकाणी शेवटचा कार्यक्रम हा चहा पाणी चिवडा वगैरे खाऊन या ठिकाणी कार्यक्रम संपवतो.
सगळे कोरडा रंग
आणि मी सर्व समाज बांधवांना एक शुभेच्छा देतो या धुलिवंदनाच्या की आपण प्रति दरवर्षीप्रमाणे प्रत्येक वर्षी आपण हा साजरा करावा ही मी सर्वांना विनंती करतो.
बाबा, रंगाचं वाट रंगाचं वाटप सावकार.
आणि रंग रंग देण्यासाठी आमचे श्रीकांत मोटरवार यांच्याकडून रंगाचं काय रंग पुरवला जातो, नियोजन असतं आणि ते तो स रंग सर्वांना लावून हा आनंद व्यक्त केला जातो आणि हा आणि आदर्श होळी साजरे केले जातात.
हां, सौजन्य नियोजन कोरडा रंग खेळला जातो आणि आदर्श होळी केल्या.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.